नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आता चाललेलो आहोत म्हणजे नदीवर. ही बघा आखवी आहे त्याच्या हातात. नदीतले हाताने चिंबोरे पकडून आज व्हिडिओ तुम्हाला रात्रीची व्हिडिओ करणार आहोत. तर किती चिंबोरे मिळते, मच्छी मिळते ते तुम्हाला दाखवतो. चला आता आपण नदीत उतरूया. बघा किती अडचणीतून आलेलो आहोत. तर आम्हाला नदीत उतरायचं आहे. तर ते भरपूरच झाडं झालेली आहेत. बघा मित्रांनो, तो त्या साईडून चाललेला आहे. किती पाणी आहे बघा. ही पूर्ण ही नदी आहे. ही बघा, ही तुम्हाला दिसत आहे, ही पूर्ण नदी आहे. नदीत आम्ही चिंबोरे पकडायला चाललो आज व्हिडिओसाठी.
बारीक ना.
मित्रांनो, हा बघा एक चिंबोरा आहे.
बारीक नाही.
हा बघा, हा बघा मित्रांनो, चिंबोरा आपण पायाखाली पकडलेला आहे. पकड मांग्या. हा बघा चिंबोरा भेटला आपल्याला पहिला. बघा पहिला छोटा चिंबोरा आहे. हा बघा बोनीचा घ्यायचा असतं. तुम्हाला दिसत आहे बघा पोचा आहे. बघा, हा बघा पोचा आहे, कोलबी पळाली बघा, पळाली. ही बघा मित्रांनो, एकदम वर उडाली. ही बघा, पलते बघा, पलते बघा. बघा मित्रांनो, पलते बघा, काय स्पीड आहे बघा तिला. ही बघा पकडलेली आहे. हा बघा चावला डुका मित्रांनो. हा बघा डुका कसा चावून पकडला बघा. ती कोलबी पण चावते, ह्याला पोचा बोलतात. बघा कसा चावतो बघा. बघा मित्रांनो, डुका त्याचा. तर डुके असतात, दोन डुके असतात. एक डुका मी पकड तुटलेला आहे. हा बघा चिंबोरा चिखलातून बाहेर पडलाय बघा. पकड पकड मग पकड. बघा कसं पकडते बघा. आज आपल्या चिंबोरे भेटणार आहेत मस्त. दाखव काय आहेत, कुर्ली आहे का थांडा आहे बघा.
कुर्ली.
कुर्ली आहे, मस्त भेटले. हे बघा मित्रांनो, छोटासा बघा तांब आहे. तर कशी पकडायची प्रयत्न करू आपण पकडण्याचा. ही बघा पकडलेली आहे. हा बघा मित्रांनो, बघा काय मी आपल्याला मिळालं आहे मस्त. कलर बघा त्याचा, कलर बघा एक सेम सिल्वर कलरचा मासा बघा, काय चमकते बघा, भारी एकदम दिसतंय. छोटा आहे, त्याला आपण सोडून देऊ पाण्यात.
जाऊ दे. हवा ही बघ किती मोठी आहे. पटकन पटकन कुर्ली बघा मित्रांनो, ही बघा किती मोठी कुर्ली आहे, तुम्हाला दिसत नाही. इकडं नाही, इकडं नाही. ही बघा किती मोठी कुर्ली आहे बघा मित्रांनो. ही बघा, आता पकडायची आहे तिला, मांग्या पकडणार आहे. बघा किती मोठी कुर्ली आहे. बघा पलते, बघा पलते, बघा कशी ते पकडणारच. बघा कशी पकडलेली आहे. बघा टेक्निक बघा चिंबोरा पकडण्याची. ही बघा किती मोठी कुर्ली, बघा कुर्ली आहे. आज काम फिट होणार आहे आपला. बघा एकदम भारी. मित्रांनो, मासा बघा, तुम्हाला दिसते बघा. बघा मासा कसा आहे, एक नंबर. हा बघा, मी पकडलेला आहे मासा बघा. मस्त मांग्याने मासा पकडलाय, एक नंबर. वर घे, वर ये मांग्या, वर आण, वर घे. बघा मासा बघा, काय भारी पकडलाय बघा. बघा हे बघा, काय आहे मांग्या हा?
फटकूर, फटकूर आहे.
बघा भारी आहे हा. बघा मस्त मासा भेटलाय हा. बघा मी अरे पलाला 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 पलाला. हा बघा मित्रांनो, एक शिंबोरा आहे. हा बघा, दिसला तुम्हाला? बघा शिंबोरा, त्याला आपण पकडायचा आता. बघा चावण्याचा प्रयत्न करते तो. बघा पलाला पलाला, पण त्याला आपण पकडायचाच किती पलाला तरी. मित्रांनो गेलेला आहे तो. बघा पलते, बघा बघा पाय टाकून त्याला भेटला तर भेटला. मला वाटतं पायाखाली हाय. गेला मित्रांनो तो. बघू मांग्याला काय भेटलेलं आहे. गेला मासा होता मला वाटतंय. हे बघा मित्रांनो, दुसरी पण कोलबी आहे. बघी बघा, पोचा आहे बघा. बघा स्पीड काय त्याला. गेला मित्रांनो. हा बघा एक मास करकांडा आहे, पलाला तो सुद्धा. स्पीड बघा त्याला काय आहे. बघा मित्रांनो, तो त्या साईडून चाललेला आहे. बघा आणि मी इकडून वरून चाललो. खूप रात्र पण खूप झाले. बघा मित्रांनो, काही दगड आहेत कालवाची, त्या दगडीच्या साईडला कदाचित चिंबोरा असतो. चाललो बघत बघत कडेकडेनी, पण रात्रीची वेळ आहे, खूप लांब यायला लागते आम्हाला नदीवर चिंबोरे पकडण्यासाठी, तेव्हा ते चिंबोरे मिळतात.
किती कालवाच्या दगडी, त्या दगडींच्या तर.
हात टाक, चिंबोरा नाही.
मग?
खरबा जवळजवळ मोठा आहे ना, एवढा एवढा मोठा.
काय आहे?
इथं, इथं टाक.
मासा हाय, हाय, हाय. थांब, थांब, थांब. मग जरा थांब.
इकडं काय नाही, तो तू धर आता.
आईला. आतमध्ये गेला, आतमध्ये. हा बघ. थांब, पकडलं, पकडलं.
हटाय हो.
थांब. खरबा आहे, आईला. खरबा आहे हो. इकडे घे, काढ, ये.
काय काढू?
नाही, नाही, हात घाल इकडं. हां, हा बघ, माझ्या हातात नाही घे, सरळ सोडू. हां, बघ, धरला. सोडू हात, काढू, काढू. पकड.
तू पकडणार चान्सच नाही भेटत.
आतमध्ये गेलाय ना?
हा, इकडं आलाय तो.
हा? काय कर, दगड उचल ना. हा, सावकाश, दगड उचली.
तू धर, मुंडी धर, मी उचलतोय. आई, आई.
अय्या, अय्या, तो बघ. गेला मित्रांनो, गेला. मित्रांनो, ही बघा, आज आपल्याला मिळालेली चिंबोरी बघा, मस्त आहे. आणि तीन चिंबोरी आहेत आणि एक बघा मासा आहे. हा बघा. बस मित्रांनो, बघा असा मास बघा, असा मासा खाण्यासाठी बघा, माशाला चिंबोरा बघा चावायला बघतोय. बघा मित्रांनो, आज आपल्याला एवढीच मच्छी मिळालेली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा.